नका, टाळ्या वाजवा.
टाळ्या वाजवा दोघांसाठी, दोघांचं कौतुक करूया. भारत केसरी कुस्ती चालू झाली कोरेगावच्या मैदानात. निमित्त माजी मंत्री आमदार राम शिंदे साहेब, प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्तानं व कुस्ती महर्षी पंढरीनाथ उर्फ अण्णासाहेब पठारे यांच्या वाढदिवसानिमित्तानं पैलवान अजितदादा शेळके आणि पैलवान किरण भाऊ नलवडे आणि त्यांच्या मित्र परिवारांनी एवढं मोठं मैदान आज कोरेगाव ठिकाणी पहिल्यांदाच घेतलेला.
खाली बसा, खाली बसा
खचाखच भरलेलं मैदान कोरेगावचं.
पैलवान, खाली बसा.
हजारो हजारो उपस्थित झालेले आहेत कुस्ती पाहण्यासाठी. आणि पंच म्हणून ऑल इंडिया चॅम्पियन प्रवीण दादा घुले पाटील आणि कुस्ती सम्राट एक्कावन्न गडेचा मालक अस्सल पैलवान असलम काजी आज पंच म्हणून लाभलेला आहे एक नंबरच्या कुस्तीला. बसून घ्या, बसून घ्या, सगळ्यांनी बसून कुस्ती बघा, आनंद लुटा, प्रेरणा घ्या, इथं संकल्प करा.
अहो शिट्ट्या तेवढ्या मारू नका.
आणि नीलकंठ शेळके साहेब, पहिला अजितदादा शेळके यांचे बंधू आभार मानतील नीलकंठ भाऊ.
आज या कुस्ती मैदानासाठी माजी मंत्री प्राध्यापक राम शिंदे साहेब व कुस्ती महर्षी पंढरीनाथ अण्णा पठारे यांच्या वाढदिवसा मैदान आयोजित केले. यासाठी ज्या सर्व पैलवानांनी, मित्रमंडळींनी जे आपले योगदान दिले त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. तसेच एवढ्या मोठ्या संख्येने जो प्रेक्षक वर्ग आणि कुस्ती शौकीन उपस्थित राहिले त्यांचं देखील मी आभार मानतो. तालुक्यातील व तालुका बाहेरील जे सर्व कुस्ती शौकीन वस्ताद मंडळी व पैलवान मंडळी या कुस्ती मैदानासाठी आवर्जून उपस्थित राहिले त्यांचा मी आमच्या शेळके परिवाराच्या वतीने तसेच कोरेगाव ग्रामस्थांच्या वतीने मी आभार मानतो आणि शेवटच्या कुस्तीचा आनंद घ्यावा अशी विनंती करतो.
आणि कुस्ती चालू आहे, अंदाज घेण्याचं काम चालू आहे. ही कुस्ती अनेक वेळा झालेली आहे. आणि कुस्ती कुठं चेक चाललंय असलं मस्त पुण्यातून पाहतात आणि ऑनलाईन पेमेंट केलेलं आहे. नंदकुमार शेळके साहेब शेवट बँकेत आहे सर्व्हिसला. आले आले.
बोला, कालवा करू नका, तोंड बंद ठेवा, शिट्ट्या मारू नका. तो फड हा नाही, हा कुस्तीचा फड. हा कुस्तीचा फड, तमाशाचा फड, ऊसाचा फड, या फडामध्ये माणूस रंगून जातो. आज कुस्तीच्या फडामध्ये सर्वजण कुस्ती शौकीन रंगून गेलेले, रमून गेलेले. जवळजवळ चार तास झालं आपण सर्वजण एका जागी ठिय्या मांडून बसलेला. अनेक जुने जाणते महान मल्ल दुपारी दोन वाजल्यापासून या मंदिराच्या आवारात एका जागी ठिय्या मांडून बसलेली. आज सिकंदरची कुस्ती पाहण्यासाठी हजारो हजारो आलेली.
आली गेली साईड सांभाळ फक्त. हा बरोबर आहे, तुझं चालवायचं तू.
महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा झाल्या आणि मैदानात चालू झाली.
बिचकायचं नाही, बिचकायचं नाही. हा हा काय नाही तो.
यात्रा, जत्रा, उत्सव, वाढदिवस, कुणाच्या स्मरणात मैदानात रोज चालू आहे.
हा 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 बरोबर आहे, चल. हा हा हा
पण कुस्ती सोडवायची नाही.
हा बरोबर आहे, शाबास.
एक महिन्यापासून विषय चालला होता या कुस्ती मैदानाचा. मैदान होणार, मैदान होणार. एक जुन्या जाणत्या मल्लांना संगतीला घेऊन या कुस्त्या जोडण्याचं काम केलं
हा हा मनगड बरोबर आहे तिथंच. हा हा आली का लात पाक, बरोबर आहे. हा
आणि त्यांनी ठरवलं आज पैसा कुठे खर्च करायचा.
बरोबर आहे, काय नाही. हा
पैसा खर्च करायचा पण पुरुषार्थ पुरुषार्थ मित्र परिवार.
हा? त्याचं कोच सांगते ना
बंडाभाऊनी मैदान घेतलं, ते प्रत्येक वर्षी मैदान घेतात.
हिंदीत आपल्याला चांगलंच म्हणायचं, आपल्याला आपल्या पणाला मैदान जमत त्याला शिकवलं पाहिजे ना आपण.
आता विलासरावांनी जाहीर केले तेवीस किंवा चोवीस दोन जानेवारीला बंडाभाऊ मोडळे शिवाजी सोलंगले मैदान घेतलं.
हा काय नाही. हा हा बरोबर आहे, दोन्ही. हा हा दुसरा पण. हा हा
इथं बरोबर बरोबर बरोबर
बरोबर आहे, गडबड नाही, व्यवस्थित कुस्ती कर.
आजी एक असा पैलवान घराला असला तर वाकड्या नजरेनं कुणाची ताप आहे का बघायची.
हा ओढू दे, मजबूत थांब. हा मजबूत थांब, बरोबर आले का?
एक पैलवान पाहिजे फक्त घरात.
हा हात घाल तुझा, हात घाल तुझा. हा
हर्षवर्धन सदगीर सारखा, सिकंदर शेख सारखा, कुस्ती सम्राट असलम काजी सारखा एक पाहिजे तो.
आतमध्ये फिरायचं, आतमध्ये फिरायचं. हा बाहेर नाही जायचं. हा बरोबर आहे, काय नाही. हा हा
पान टवकारायची नाही, विचारायची सुद्धा टाप राहायची नाही.
हा गुस्ते बघ, लक्ष राहू दे. हा
जबरदस्त कुस्ती चालू
बाहेर नाही जायचं तो. पकडो पकडो.
आणि
हा अजित, ए ए अजित,
पंचाचा निर्णय अंतिम राहणार. समोर दोघांसाठी काय होईल, दोघांचं कौतुक करा.
तू शांत खेळ. हा तू शांत खेळ, काय होत नाही.